नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे आठ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मागच्या वर्षी आम्ही गुढी उभारली होती, पण यावर्षी नाही उभरत आहे, कारण आता मी काठी वगैरे वगैरे काठी वगैरे नाही आणली, तर थोडा बचत केली आज. म्हटलं जाऊन दे, मागच्या वर्षी केली होती पण यावर्षी नाही केली. तुम्हाला सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो इथे दूध आटतंय. तर रात्री पण खावा केला होता. आता हे दुधाचं काय करते काय माहिती. हे दुधाचं काय करायचंय का?
बंद करा, उकळी आले का?
आटत चाललंय.
नाही ना, एवढं उकळी आले असं मी आले
तर कुकरमध्ये हरभरे शि शिजत घातले, तर हरभऱ्याची भाजी होणार आहे आज. आणि Shivam इकडे सकाळी लवकरच उठलाय आणि त्रास द्यायला लागलाय. अरे बाळा, लवकर उठला तू आज. आणि अन्वी इकडे खेळते. ए अन्वी, काय करते?
टप्पा उघडून ठेवली, टप्पा उघडून ठेवली असतो.
हां, झाकून घे टप. हे कपडे काय लय बाई, हे कसं काढलं इकडं? खराब होईन, ठेवून दे तिकडं. एक ड्रेस अन्वीने ड्रेस काढले रे यांनी. तर मित्रांनो आज गुढीपाडव्याची ऑफर राहणार आहे, त्याच्यामुळे आज लवकर जायचं आहे कामावरती. तर आज आठ ते आठ करणार आहे. तर लॉग इन बोनस राहील आज आम्हाला दहा रुपये पर ऑर्डर, दुपारच्या वेळेस दहा पंधरा रुपये राहतील. अरे अन्वी, तर Shivam अन्वी इकडे चालले. तर सकाळचे चहा बिस्किट नाश्ता झाला आहे. तर आता दूध घेऊन येतो, दुधाचा टाईम झाला आहे. दूध आठ वाजता आणत असतं. तर त्यापूर्वी लॉग इन पण करायचं आहे मला, तर लॉग इन करून घेतो. तर वाजले पावणे आठ आणि इथे अभ्यास काय करत नाही अन्वी आता सध्या, अभ्यासात इंटरेस्टेड नाही अन्वी. फक्त खायला द्या आईस्क्रीम वगैरे. हां, तर आज सर्व संपले. तर आज ॲपल पण संपलं आहे, आज फक्त एक टोमॅटो शिल्लक आहे. तर देवदर्शन झाले सकाळीच. भैरवनाथ महाराज की जय.
हा, चल घरात.
चला चला घरात चला. थांब, आपण फोटो काढू.
मग काय फोटो काढून राहिले?
आज नवीन साडी घातली ना तू.
नाही, जुनी झाली आता, ती दोनदा घालून झाली.
हा का
दोनदा घातली, एक दिवस होळीच्या दिवशी घातली होती.
हा का
ब्लाऊज शिवेल काय कोणतं पण घालावं लागतं.
चांगली दिसते ना.
चांगलं दिसतंय.
इकडं पाय बरं.
छान दिसते, छान मस्त आहे. मळ खावी,
मला खावायचे म्हणून घातले.
मस्त आहे, मस्त दिसतंय.
काय ग? छान तिकडे निघा.
मस्त साडी घातली आहे छानपैकी. फक्त ब्लाऊज पाहिजे आता.
ब्लाऊज नाही शिवल त्याच्यामुळं वेगळं वाटत आहे थोडं. ब्लाऊज शिवला का मस्त.
इथलं गेला मम्मा, मम्मा इथलं गेलं इथं.
मस्त हात फस ठेवायचा कमरेवर.
दीदीला उचलून घ्या म्हणते. हे पा आणि
हा दीदी आणि आणि आली इकडे. हे बघ इकडे कलर आला मस्त. शिवमकडे गेला शिवम.
शिवम गेला बाहेर पाहायला.
हम्म. मग गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना म्हण बेटा.
हम्म.
गुलाच्या आधी सगळ्याच्या
हा
गुढीपाडव्याच्या सगळ्याच्या.
शिवम बाळे चल. बाळे पाहते त्यांच्याकडे काय बोलत. हा
काय झाले करू राहिलाय?
तर आता भाजी बनवते मस्त.
कडे झाले कडे जास्त कडे
लोक म्हणशील आज पहिल्यांदा साडीवर दिसली म्हणशील, नाही तर रोज गाऊनवरच राहते म्हणशील.
रोज साडी घालते ते ते थोडे पाहिलेत मला मी साडी घालते का नाही. तुम्ही गेल्यावर साडी घालते, सणालाच घालते मी, काय अशी काय रोज घालते का?
मग
गावात जायचं असल्यावर सणाला. पोरं काही साडी ठेवते का?
हा
इकडून एक वडत इकडून एक वडीत साडी कधी कधी का मग ते साडी घालायला नाही.
तर दिवा लावलाय आता बाप्पाला. आला शिवम, आला शिवम कमी. ते काय बिस्किट काढायचंय, थांब देतो खोलून. याला झाकण खोलता येत नाही, झाकण खोलून देतो थांब. तर मित्रांनो फायनली ऑर्डर आली आहे मला, आता निघतो मी डायरेक्ट देवळाली गावात द्यायची आहे. तर मित्रांनो साडेदहा वाजले, आता कामावरून आलो आहे जस्ट. तर बघू शकता तुम्ही, तर पाठीमागे साडेदहा वाजले वाजले आता जेवण करायचं आहे. तर जेवण आमचं साडेदहा वाजता चाललं आहे आज. तर स्वयंपाक आता जस्ट झाला आहे एवढ्यात. तर आज बनवले पुरणपोळी, सार भात. याच्यात काय आहे?
बरोबर.
हे दुधाचे गुळवणी का?
हा हे सारे
आणि हे सार भात.
इकडं भात
तर एवढा स्वयंपाक बनवलाय पण भजेच नाही बनवले.
यायचं लवकर.
मी येऊन काय भजे बनवणार होतो. अरे पण नाही, याचं काय सुरू होतं रे लगेच.
दिदा इकडे बाळा,
ही मूर्ख अन्वी बघा कार्टून पाहायला उठली आता.
इकडे.
काय बरं
चावाचं आहे काही
तुम्ही काय केलंय?
आता कार्टून काय पाहिजे? इतक्या काय झोपला होता का? मी आल्यावरच काय सुचत होतं तुला कार्टून?
पोर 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 एवढा
मूर्ख.
जा इकडे बा.
झोपायचं दिलं सोडून आता कार्टून. जेवण कर होय, धर घे मोबाईल, पाय तिकडं होय. तुम्ही नाही सुधारणार. मित्रांनो जेवण वगैरे करतो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you. तर मस्त असं सार भात आहे. आता हे गुळवणी आणि पोळी घेतलं मी. तर मित्रांनो गुळवणी आणि पोळी घेतलं आहे. आता सार भात वाढून घेते थोड्याच वेळात. त्यात भात घेतला आहे आणि अन्वी इकडे बसली कार्टून बघत. फक्त भाज्याची कमी आहे, बाकी सर्व स्वयंपाक केला आहे.
पीठ नाही ना बचेली.
आंबे आणायला पाहिजे होते आंबरस करायला. आत्ता दीडशे रुपये काहीतरी किलो होते, एकशे वीस रुपये किलो होते.
अक्षय तृतीयाला खात्यात आंबे चांगलं.
बदाम बदाम आंबा एकशे वीस रुपये किलो होते. हे खराब सफरचंद दिले मला, फसवलं ना तिने.
आंबा मग.
त्याच्यापेक्षा हे बाबांनी बरं दिले होते, नव्वद रुपये घेतले होते, पण चांगले दिले होते आहे ना. महागाचे घेतलेले परवडते, स्वस्ताचे खराबच राहते. तर पूर्ण स्वयंपाक रेडी, खाऊन घेतो आता.